श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 26 सप्टेंबर. श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताला विसरणे ही आत्महत्याच.
श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम. भगवंताला विसरणे ही आत्महत्याच. एकदा एका माणसाने पक्वान्ने कशी तयार करावी हे शिकविण्याची शाळा काढली. त्या शाळेमध्ये तो मनुष्य शब्दांच्या साहाय्याने निरनिराळी पक्वान्ने कशी तयार करायची हे आपल्या विद्यार्थ्यांना समजावून सांगे. पण त्या विद्यार्थ्यांना घरी भाकरी करून खाण्यापुरते पीठ देखील मिळत नसे. त्यांना त्या पक्वान्नांच्या ज्ञानाचा काय उपयोग होईल बरे? त्याचप्रमाणे वेदांताच्या गोष्टी किंवा ज्ञान हे पक्वान्नांच्या ज्ञानासारखे आहे. जो मनुष्य वेदांताचा नुसताच अभ्यास करतो त्याला त्यापासून तसा काहीही फायदा होत नाही. जे ज्ञान व्यवहाराला लागू पडत नाही ते ज्ञान खरे असले तरी आपल्याला उपयोगाचे नाही. आपल्यात आणि संतांमध्ये फरक हाच की आपण जगतासाठी देव मानतो तर संत देवासाठी जगत मानतात. खरे म्हणजे जी गोष्ट आचरायला अतिसुलभ असते ती समजावून सांगायला फार कठीण असते. ती खरी अनुभवाने जाणायची असते. ज्याचा अनुभव दुसऱ्यावर अवलंबून आहे तो अपूर्ण समजावा. म्हणजेच जेव्हा मिश्रणाने पदार्थाला चव येते तेव्हा ते दोन्ही पदार्थ अपूर्ण समजावेत. या जगात सर्व दृष्टीने पूर्ण असा एक भगवंतच आहे. त्याला विसरणे ही आत्महत्याच आहे. तेव्हा नेहमी त्याच्या सानिध्यात म्हणजेच त्याच्या नामात राहण्याचा प्रयत्न करावा. सर्व कीर्तनांचे सार हेच असते, फक्त मांडणी निराळी. रामरायांनी जेव्हा वानरांना सीतामाईला शोधायला सांगितले तेव्हा जो तो हू हू करून शोधासाठी निघून गेला. परंतु मारुती अतिबुद्धिमान, त्याने सीतेला कसे ओळखायचे म्हणून विचारले. त्यावर श्रीरामांनी तिचे पुष्कळ वर्णन केले. ती सुंदर आहे म्हणून सांगितले. परंतु सुंदर स्त्री कशी दिसते हेच त्याला माहिती नाही. तेव्हा श्रीरामप्रभू त्याला म्हणाले, तुला मी काय सांगतो हे कळलेले दिसत नाही. तू आता एकच गोष्ट लक्षात ठेव की जिथे तुला रामनामाचा सारखा ध्वनी ऐकू येईल तिथे ती आहे म्हणून समज.
तेव्हा ती खूण मारुतीरायाला पटली. ज्याला भगवंताच्या नामाची खूण मनापासून समजली त्याच्या जन्माचे सार्थक झाले, त्याचा परमार्थ सफल झाला आणि त्याला जगात मिळवायचे बाकी असे काही राहिलेच नाही. मारुतीरायाची भक्ती फार मोठी. श्रीरामाला वाटले याला आता काहीतरी चिरंजीव असे दिल्याशिवाय याचे समाधान होणार नाही, म्हणून चिरंजीव असे हे आपले नाम त्यांनी त्याला दिले. त्यामुळे या नामाबरोबर मारुतीही चिरंजीव झाला. सर्व संतांचे सांगणे हेच आहे की मनापासून भगवंताचे नाम घ्या आणि आपले कर्तव्य कर्म करा. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
महाराज इथे पुन्हा एकदा आपल्याला भगवंताविषयी आणि त्याच्या नामाविषयी त्याचा महिमा पुन्हा पुन्हा छानपणे समजावून सांगतायत. आपण वेदवेदांताचं पठण करतो, त्याचं ज्ञान मिळवतो, पण हे ज्ञान जर आपल्या व्यवहाराला लागू पडत नसेल तर अशा या ज्ञानाचा काय उपयोग? त्यासाठी नुसतं पोकळ ज्ञान असून उपयोगाचं नाही, ते अनुभवावर आधारित असणं आणि मुळात आपल्या प्रपंचात त्याचा वापर करता येणं हे खूप आवश्यक आहे. मुळात आपल्या संतांमध्ये आणि आपल्यामध्ये हा फरक आहे की आपण जगतासाठी हे ज्ञान मिळवतो किंवा परमेश्वराला सत्य मानतो, परंतु संत मात्र भगवंताला शाश्वत सत्य मानतात आणि त्याच्यासाठीच ते जगताला मानतात. मुळात जी गोष्ट खूप सहज सुलभ असते ना, ती समजावून सांगणं हे फार कठीण असतं आणि मुळात त्यासाठी त्या गोष्टीची अनुभूती घेणं खूप गरजेचं असतं. आणि जी गोष्ट दुसऱ्यावर किंवा दुसऱ्याच्या अनुभवावर अवलंबून असते मुळात ती अपूर्ण आहे. आणि या संपूर्ण विश्वामध्ये पूर्ण शाश्वत अशी एकमेव गोष्ट जर कुठली असेल तर ती अर्थातच फक्त भगवंत आणि त्याचं नाम. म्हणून आपणही सातत्याने आपल्या भगवंताशी अनुसंधान साधावं, त्याचं नाम घेत राहावं आणि साऱ्या कीर्तनांचं सार हेच आहे, फक्त त्याची मांडणी वेगळी असू शकते. इथे महाराज आपल्याला इतकं सुंदर सांगतात ना की जेव्हा मारुतीराया सीतेला शोधायला निघाले त्यावेळी रामरायांनी त्यांना सांगितलं की जिथे तुला सातत्याने माझं नाम ऐकू येईल, त्याचा ध्वनी तुला ऐकू येईल, तिथे माझी सीता आहे असं समज. आणि मारुतीरायांना ही खूण पटली तेव्हा त्यांनी सीतेला शोधून काढलं. मुळात ज्या भक्ताला आपल्या या परमेश्वराच्या भगवंताच्या नामाचा महिमा पटतो, त्याच्याविषयी पूर्ण खात्री पटते, त्यावेळी त्याच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहत नाही. आणि त्यानंतर श्री रामरायांनाही कळलं की हा माझा मोठा भक्त आहे आणि याला आता काहीतरी असंच थोर मोठं दिल्याशिवाय त्याचं काही समाधान होणार नाही. तेव्हा श्री रामरायांनी त्याला आपलं नाम देऊ केलं, ज्याच्याद्वारे मारुतीराय चिरंजीव झाले.
तर असं हे चिरंजीवी नाम तुम्हा आम्हा साऱ्यांनाच आपल्या गुरुच्या कृपेने घेता येवो आणि आपल्या आयुष्यातलं शाश्वत सत्य समाधान याची प्राप्ती आपल्याला हो, हीच त्या गुरुचरणी, त्या भगवतचरणी प्रार्थना. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारे गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.